बेलापूर विधानसभा क्षेत्रात चौदा मे रोजी काढण्यात आलेल्या ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचार रॅलीपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या पदाधिकाऱ्यांनी दूरता बाळगली होती, ज्यामुळे नवी मुंबई मनसे महायुतीवर नाराज असल्याचा समज जनतेमध्ये पसरला. हा गैरसमज दूर करण्यासाठी उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज पंधरा मे रोजी मनसेच्या सीवुड्सच्या मध्यवर्ती कार्यालयाला भेट दिली आणि कोणत्याही प्रकारची कटुता महायुतीमध्ये नसल्याचा संदेश दिला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले आणि आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते.
मला नाही वाटत काही नाराजी आहे म्हणून. विरोधकांनी उठवलेला हा चुकीच्या बातम्या आहेत. काल मी ह्या म्हणजे मी तर वेगवेगळ्या प वेगवेगळ्या वाहिन्यांवर, वेगवेगळ्या वर्तमानपत्रात वेगवेगळ्या बातम्या वा वाचतोय. मग गेले नरेश म्हस्केंना परत पाठवलं, कारण मी मुळात समोरच्या रस्त्यावरनं गेलो. आदल्या दिवशी या रो या कार्यालयाच्या उद्घाटनाला मी आलो होतो. खोट्या बातम्या आहेत. तशा असतं तर आज मला एक दीड तास उशीर झाला तरीसुद्धा एवढ्या भर उन्हात महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते वाट पाहत बसले. कोण नरेश म्हस्के? मी काय त्यांच्या पक्षाचा आहे? त्यांचा पक्ष वेगळा, माझा पक्ष महायुतीमध्ये आम्ही एकत्र आलोय. म्हणून दीड दीड तास भर उन्हामध्ये जर त्यांना मला विरोध करायचा असता, माझा निषेध करायचा असता, तर दीड तास मला उशीर होऊन सुद्धा भर उन्हामध्ये एवढे कार्यकर्ते माझी वाट बघत बसले नसते. त्यामुळे चुकीच्या बातम्या आहेत, तिकडे लक्ष देण्याची काही गरज नाही.
सगळ्यात महत्त्वाचं की आमचा पक्ष हा आदेशावर चालणारा पक्ष आहे आणि आदरणीय राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्याला बिनशर्त पाठिंबा महायुतीला जाहीर केला. याच्यानंतर कुठलीही नाराजी बिराजी नाही. पूर्ण ठाणे लोकसभेत मी थोडं मागे जाऊन आठवण म्हणून सांगतो, सगळ्यात पहिलं प्रचार कार्यालय हे आत्ता या ठिकाणी असलेलं नवी मुंबई मनसेचं मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते नरेश म्हस्के आमचे उमेदवार महायुतीचे, त्यांचं प्रचार कार्यालय म्हणून आम्ही सुरुवात केली. पाचशे ते हजार लोक रात्री दहा वाजेपर्यंत होते. नाटासाहेबांच्या हस्ते केलं, त्यानंतर स्वतः नरेश म्हस्के सुद्धा या ठिकाणी आले होते. दोन्ही विधानसभेमध्ये ज्या भव्य रॅली झाल्या त्या दोन्ही भव्य रॅलीमध्ये नवी मुंबई मनसेचे जवळपास सर्व महाराष्ट्र सैनिक आपली चार चाकी आणि दोन चाकी वाहनं घेऊन मोठ्या प्रमाणात होते. जो मेळावा झाला सानपाड्याला चंदन बँक्वेटमध्ये, तिथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सैनिक होते. मी स्वतः तिथे उपस्थित होतो. काल आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने बाळा नांदगावकर साहेबांनी मुंबईमध्ये नवी मुंबई मनसेतल्या सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी, शाखा अध्यक्ष यांची बैठक आयोजित केली होती. मागे आपण बघताय आमची सतराची सुद्धा एकाच वेळी तयारी चालू आहे. या बिनशर्त पाठिंबा या सगळ्या याच्यामध्ये पण प्रायोरिटी सतरा तारखेला आदरणीय राजसाहेबांची सभा याची तयारी म्हणून सर्व पदाधिकारी आम्ही तिथे होतो. म्हणून पहिल्यांदा हे कार्यालय बंद होतं.
जर कार्यालय बंद करायचं असतं तर आम्ही बॅनर काढला असता, आमची नाराजी असते तर आम्ही हा मंडप काढला असता. एक दिवस अगोदर हा मंडप पडला होता, ज्यावेळी ते चक्री वादळ थोडंसं आलं, परत आम्ही मंडप उभा केला आहे, बॅनर तसेच आहेत, होर्डिंग तसेच आहे. त्यामुळे जी काही अफवा पसरलेली आहे ती आज पुन्हा एकदा नरेश म्हस्के इकडे आल्यानंतर आपण पाहिलं असेल की मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. त्यामुळे जे काही आपल्याला चालवायचं ते आम्ही चालू दिलं. आजच्या सगळ्या गोष्टीने कालच्या सगळ्या विषयावरती निश्चितपणे पडदा पडलाय, एवढं मात्र नक्की.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.